मंत्रालयाच्या वतीने अत्यंत महत्त्वपूर्ण जे पत्र आहे त्याचा जावा क्रमांक देखील आपण इथे बघू शकता. यांच्या वतीने राज्यातील महानगरपालिकेचे सर्व आयुक्त तसेच जिल्हा परिषदेचे सर्व सी ओ आणि त्यानंतर मुंबई म्हणजेच बी एम सीचे शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक तसेच शिक्षण निरीक्षक यांना आणि महानगरपालिका किंवा नगर परिषद जे आहेत त्यांचे मुख्य अधिकारी यांना पाठवण्यात आलेले आहे. यामध्ये जे पवित्र पोर्टल शिक्षकांची भरती आहे त्या संदर्भातला विषय त्यांनी इथे पुढील कारवाई करण्यासंदर्भात माहिती दिलेली आहे, ते आपण इथे पुढे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी या संदर्भामध्ये आपण जे काही त्यांनी जोडलेले पत्र आहे त्याची माहिती घेऊया. यामध्ये पंचवीस दोनचा कागदपत्रांची पडताळणीचा पत्राचा उल्लेख आहे. त्यानंतर पंचवीस चौतीस म्हणजेच पंचावन्न टक्केची जी याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये आहे त्याचा संदर्भ आहे. नागपूरमध्ये देखील एक महत्त्वाची याचिका आहे, त्याचा क्रमांक देखील स्क्रीनवर बघू शकता. त्याचा एक अकरा तारखेचा मार्चचा ऑर्डर आहे, त्यामध्ये देखील उर्वरित याद्या लावण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालयाने निर्देश दिले होते. यानंतर चार नंबरचं जे पत्र आहे आणि पाच नंबरचं जे पत्र आहे तर ते कशा संदर्भात आहे, तर लोकसभा निवडणुकीची जी आचारसंहिता लागली होती आणि त्यामधून जे शिथिलता मिळाली होती तर त्याचं पत्र एकोणीस चार रोजी शासनाने जे शिक्षण आयुक्तांना कारवाई करण्यासंदर्भात दिला होता आणि शिक्षण आयुक्त साहेबांनी सम क्रमांकाचं जे पत्र आहे ते एकोणीस चार रोजीच काढले होते आणि सर्व जिल्हा परिषदांना पुन्हा शिक्षक भरतीची प्रक्रिया करण्याचे निर्देश त्यांनी दिले होते. त्यानंतर आता अत्यंत महत्त्वाचे दोन पत्र इथे संदर्भामध्ये सहा आणि सात, त्यामध्ये सात जूनचा एक आहे आणि दहा जूनचा एक पत्र आहे. तर हे दोन्ही पत्र कशा संदर्भात आहे ते अत्यंत महत्त्वाचे पत्र आहे. तर सहा नंबरचं जे शासनाचं पत्र आहे सात तारखेचा, तर त्यामध्ये जे आहे समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेले जे जागा आहे ते त्या त्या प्रवर्गाला जे आहे प्युअर कॅटेगरी प्युअरला देऊन म्हणजे समांतर आरक्षणातील जे उमेदवार मिळाले नाहीत तर त्या जागा त्या प्युअर संबंधित कॅटेगरीला रूपांतरित करून भरण्यासंदर्भातले सात जून दोन हजार चोवीस रोजी शासनाने येथे मान्यता दिलेली आहे आणि समांतर आरक्षणातील जे पुढची निवड यादी लागणार आहे तर संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त घेऊन तुम्ही त्याबाबतची कारवाई करण्याची परवानगी शासनाने सात तारखेला इथे शिक्षण आयुक्तांना दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो मंत्रालयाची परवानगी इथे त्यांना सात तारखेला प्राप्त झाली होती. त्यानंतर सात नंबरचं जे पत्र पुन्हा शासनाने शिक्षण आयुक्तांना दिलेले आहे त्यामध्ये दहा जून दोन हजार चोवीस रोजीचं पत्र आहे. त्यामध्ये कोकण, मुंबई आणि नाशिक या तिन्ही विभागांमध्ये शिक्षक व पदवीधर मतदारसंघाची जे निवडणूक घोषित झाली होती तर त्या संदर्भातली आचारसंहिता लागू झाल्याने त्यामधून देखील शिथिलता मिळावी म्हणून जे शिक्षण आयुक्तालयाच्या वतीने प्रस्ताव सादर करण्यात आला होता आणि ते शिक्षण विभागाच्या माध्यमातून माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला होता आणि त्याला जे आहे मान्य केंद्रीय निवडणूक आयोगाने जे इथे मान्यता दिली होती त्या मान्यतेचा पत्र शासनाने तसा आदेश जे इथे केंद्रीय निवडणूक आयोगाचे निर्देश दिल्यानंतर संबंधित शिक्षण आयुक्तांना दिला होता आणि दहा जून दोन हजार चोवीस रोजी तसेच सात जून दोन हजार चोवीस रोजी हे दोन्ही अत्यंत महत्त्वाचे परवानग्या शिक्षण आयुक्त साहेबांना इथे प्राप्त झालेल्या आहेत. त्याचे पत्राचे क्रमांक तुम्ही स्क्रीनवर बघू शकता.
तर आता हा जो पत्र शिक्षण सहसंचालक यांनी काढलेला आहे शिक्षण कार्यालयाच्या वतीने, तर त्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की संदर्भामध्ये सॉरी इथे प्रस्तावनामध्ये की टी I T परीक्षा दोन हजार बावीसमध्ये झालेली होती, त्याला अनुसरून जे काही शासन निर्णय त्यामधून शिक्षक पदभरती करण्यात येत आहे आणि पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रथम निवड यादी त्यांनी इथे लावलेली आहे. आता त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे इथे दरम्यानच्या काळामध्ये लोकसभा दोन हजार चोवीसचे जे निवडणुका होत्या त्या घोषित झाल्या होत्या, त्याची आचारसंहिता लागली होती, त्यामधून देखील शिथिलता मिळाली होती आणि संदर्भ क्रमांक पाच अन्वये जे आपण वरती बघितलेलं आहे त्यामधून त्यांना शिथिलता मिळा मिळाली होती आणि शिक्षक पद भरतीची प्रक्रिया पुन्हा एकदा वीस मे नंतर सुरू झाली होती. परंतु त्याच दरम्यान चोवीस तारखेला पुन्हा एकदा जे महाराष्ट्र विधानसभेचे कोकण, मुंबई आणि नाशिक या विभागातील पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला आणि त्यामध्ये संबंधित विभागात आदर्श आचारसंहिता लागू झाली आणि पुन्हा एकदा शिक्षक पद भरतीला जे इथे ब्रेक लागला होता. त्यानंतर सात नंबरचं जे पत्र आहे त्या संदर्भ क्रमांक सातचा म्हणजेच दहा जूनचा, त्यामध्ये जे शासनाने जे पत्र दिलेलं आहे त्यामध्ये पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही याबाबतची खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांची जे पदभरती आहे शिक्षकांची, तर त्या शाळांमधील शिक्षकांची पदभरती प्रक्रियेस मान्यता इथे केंद्रीय निवडणूक आयोगाने दिली होती. तसं पत्र शासनाने दहा तारखेला इथे दिलेलं आहे. आता अत्यंत महत्त्वाचं यामध्ये समांतर रूपांतरण जे फेरी असणार आहे त्या संदर्भातले निर्देश देखील इथे आलेले आहेत. आता संदर्भ क्रमांक सात मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सहा आणि सात हे दोन्ही जे पत्र आहे तर दोन्ही पत्रामधील जे तरतूद आहे म्हणजेच त्यामध्ये समांतर रूपांतरण फेरी आणि निवडणूक आयोगाची परवानगी हे दोन्ही पत्रांमधील जे काही तरतूद आहे तर त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मूळ जाहिरातीतील समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागांच्या बाबतीत सदर जागा त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांना विचारात घेऊन सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो लवकरात लवकर जे इथे समांतर रूपांतरण जे फेरी असणार आहे किंवा हॉरिझॉन्टल मधील जे जागा रिक्त राहिल्या होत्या त्या संबंधित कॅटेगरीला प्युअरमध्ये देऊन ते भरण्यात येणार आहे. त्या संदर्भातली जी यादी असणार आहे समांतर निवड यादी जी असणार आहे तर ते लवकरात लवकर इथे प्रसिद्ध होणार आहे. त्या संदर्भातले देखील निर्देश इथे शिक्षण संचालक यांनी संबंधित झेड पी असेल, नापा असेल, मनपा असेल यांना कळवलेलं आहे की आता आम्ही जे पुढे समांतर आरक्षणातील जे पदे रिक्त राहिलेले आहेत त्याला गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांना विचारात घेऊन पुन्हा तुमच्याकडे जे सर्वसाधारण गुणवत्ता यादी आम्ही देणार आहोत आणि ते देखील तुम्हाला त्या संबंधित उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी समुपदेशन हे करावे लागणार आहे. म्हणून यास्तव आपल्या अधीनस्थ यापूर्वी पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अन्वय प्रसिद्ध करण्यात आलेली जी प्रथम निवड यादी होती सर्वसाधारण गुणवत्ता यादी, तर त्यामधील पात्र उमेदवारांना नियुक्त्या देण्याबाबतची कारवाई आपण करावी. तसेच पवित्र पोर्टलवर शिक्षण अधिकारी किंवा प्रशासन अधिकारी यांच्या लॉग इनवर दिलेले जे काही त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला टॅब आहे त्या टॅबचं नाव आहे ॲप्लिकंट्स जॉईनिंग स्टेटस. या सुविधेचा वापर करून उमेदवारांच्या रुजू अहवालाची नोंद करावी व केलेल्या कारवाई जे आयुक्त कार्यालयास त्याबाबतची माहिती तुम्ही सादर करावी किंवा अवगत करावी, अशी सूचना शिक्षण सहसंचालक जे आपले शिक्षण आयुक्त कार्यालयामधील कार्यरत आहेत दिलीप जगदाळे सर यांनी दिलेले आहे. त्याची एक प्रत मंत्रालयात देखील त्यांनी पाठवलेली आहे. तर मित्रांनो, या पत्राचा अत्यंत महत्त्वाचा हाच विषय होता की आता पुढील राऊंड जे असणार आहे समांतर फेरीचा तो देखील आम्ही लवकरच जे इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण त्या संदर्भातला देखील उल्लेख त्यांनी इथे केलेला आहे की त्याची देखील सवि सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्या यादीपूर्वी जे हे सर्व राहिलेले तुमचे जे जॉईनिंग असतील पंचवीस दोनच्या यादीमधील ते तुम्ही तात्काळ जे ते देखील पूर्ण करून घ्या आणि पुन्हा जे आहे सर्वसाधारण यादी लागण्यावर त्या उमेदवारांचं देखील इथे समुपदेशन डी व्ही वगैरे करावे लागणार आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वाचं पत्र आहे जे शिक्षण संचालक यांनी काढलेलं आहे, कारण राज्याचे जे शिक्षण आयुक्त साहेब आहेत ते विविध विभागातील आयुक्त आणि त्यानंतर मंत्री महोदयांच्या सोबत इथे जर्मनीच्या दौऱ्यावर.